नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ रानात घेऊन आली आता या. आणि आपण काम कसं चालू आहे बघा, हे बसून उठून बसून उठून ह्यासाठी आणलं काय होय रानात? होय हं काय बोल, आबाळ आले आणि वारं पण सुटले आणि हवा ढीग लावलेलं जाते तर उडून, म्हणून म्हणलं चल लवकर ही करून काढून ती येऊ हरभरा. नऊ वाज नऊ वाजले की ऊन पडतंय म्हणून सकाळ सकाळ आलोय बघा. आणि तेव्हा ती जागा तिथंच ताईला साप दिसलं होतं, तुम्हाला तर माहीतच आहे, त्यांनी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. अण्णानं फोन केला, तिथं साप दिसले तर म्हणल्यावर तू काय एकटी रानात जाऊ नको, जावई बापूला घेतल्याशिवाय काय रानात जाऊ नको, त्यांना नुसतं थांबू दे तुझ्याजवळ, पण एकटी काय जाऊ नको, अडचणी असते असती, उगं जाशील आणि काढत बसशील. परतच्याला पण नाही मिळाली, पण हिने आज आले तर बघा सोबत म्हणून आली या. होय वा, तुम्हाला दिसला का नाही साप ते? ह्यांना दिसला नाही, ह्यांचा विश्वास नाही, पण आम्हाला दिसलाय ना. आम्ही बघितलं, मी तर नुसती शॉकच झालती बघा, इतकं म्हणजे मोठी होती व ती, ते काय बारीक नव्हतं, मोठं साप होतं. त्यामुळं भ्या तर मनात राहतं की व बघितलंय म्हणल्यावर इथं निघतोय का तिथं निघतोय, तिथं निघतोय का इथं निघतोय. तरी एक काल बघा ताईच्या गुरांच्या दावणीला हो का गुरं बांधली ती इथं त्या बेलाया झाडाखाली, शितून किती टा म्हणजे अंतर आहे हो, रानातनंच तिथं गेला बघा. मग ती दादूला दिसला होता. मग काल मग ओरडत झाला, मम्मी तो साप गाईच्या पायात आलाय म्हणून. मग तर काय खरंच नाही, मग लय परत तर लय भ्या वाटायला लागलं. आणि ह्यांची गडबड चालू आहे व, आबाळ येतं या, पाऊस काय आला नाही बरं का, आबाळ येऊन नुसतं वारं सुटतंय. बरोबर आहे, आता ती गुढीपाडव्यानंतर अशा म्हणजे वारं ती सुटतंच, ती त्याचा निसर्ग आहे, ती त्याचं काम करतंय, पण आपण आपलं काम करायचं. शेतकरी म्हणल्यावर हे असं कष्ट पाहिजे बघा, दिवस रात्र, दिवस उगवलाय तसं रानात आलोय बघा. घरचं काय बघितलं नाही अजून, आता इथनं जाऊनच, कारण ऊन नाही म्हणल्यावर म्हणलं पटापटा काढून घ्यावं. आणि त्यात हरभरा जरा गेलाय बघा पुढं, हे असं काढाय गेलं की तुटून निघतंय बघा. हे उपसून काढायचं असतं, पण मुळ्या काय येत नाही त्या हातात, ते तुटूनच निघतं या. घाट मित्रांनो भरपूर आहे इथं बरं का, ह्या एवढाच ढाळा आहे, पण घाट बघा किती इथं होईल वाटतंय काय तर, पण ह्यो हे असं आशा केली काय तर होईल म्हणलं, आणि पाऊस बिऊस आला ना एकदा जर ती भिजून गेलं तर काय उपयोग नाही बघा. भिजलं की झालं, ती हीच होणार ना, आणि हरभरा भिजला की उगवून यायची भीती असते बघा. मग म्हणून म्हणलं पटापटा उरकून ती पहिलं पहिला पाऊस पडायच्या अगोदर काढून घेऊन पटदिसनं मिशन बोलवून करून घ्यायचं आहे बघा. आणि ह्यांचं गपचूपच चालू आहे. होय वा का हो, बोला की
चालू कर उपसायला, लय टाइम घालवून सकाळ सकाळ कामं होती ती.
बघा सकाळ सकाळ काम होते ते म्हणते आता ए टाइम वेस्ट घालवू नको, पटकीने आवर, तुला काय ह्यासाठीच आणली काय म्हणते आता, लवकर घेतो करून, केल्याशिवाय तर भाग नाही. नको वाटतं पण करावं तर लागणारच आहे. ताईला अजून ताई अजून झोपीतच आहे बघा. तशी तिला म्हणजे बाहेर झोपली त्यामुळं हाय, उठली तर येते ताईकडे येते, नाही तर माझ्याकडे तरी येते हाक मारत, मग परत घरी जायचं.